Amravati जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील मुऱ्हा बुद्रुक इथं जिल्हा परिषद शाळेचे चार वर्ग खोल्यांचं दोन हजार बावीस तेवीस मध्ये बांधकाम करण्यात आलं होतं. सार्वजनिक बांधकाम विभागातून काम करून ठेकेदारानं आपलं बिल हस्तगत केलं, परंतु ते बांधकाम एवढं निकृष्ट दर्जाचं आहे की विद्यार्थ्याच्या अंगावर अक्षरशः पाणी गळत आहे. बिल्डिंगच्या शेतावर पूर्ण पाणी साचलंय. हे बांधकाम होत असताना कुठल्याही इंजिनियरने लक्ष दिलं नाही. लाखो रुपयांचं बांधकाम मध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्यात आलाय. हा भ्रष्टाचार आज विद्यार्थ्यांच्या जीवावर बेतलाय. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मोहम्मद साबीर भाई व शाळेचे मुख्याध्यापक सुनील साबळे सर यांनी वारंवार इंजिनियरला सांगूनही त्यांनी कुठल्याच प्रकारचं लक्ष दिलं नाही. या बिल्डिंगमुळे विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो. आज विद्यार्थ्यांना बसण्याची बिकट अवस्था झाली आहे. विद्यार्थी ओले होऊन त्यांचं पुस्तक पण पाण्याने भिजतायत. भ्रष्ट ठेकेदार व इंजिनियरमुळे आज विद्यार्थ्यांचे बेहाल होत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या या भ्रष्ट ठेकेदार इंजिनियरवर कारवाई व्हावी अशी मागणी आता शाळा समितीच्या वतीनं करण्यात आली आहे.
काय नाव तुझं?
माझं पूर्ण नाव श्रेया शुक्राचार्य इंगळे. मी मी वर्ग पाचवीमध्ये शिकते.
कोणत्या वर्गात आहेस तू? काय झालं बेटा शाळेत?
माझा क्लास पूर्ण गळत आहे. मी अभ्यासाला बसले की वरून पाणी खाली पडतं आणि अभ्यास करते तर पूर्ण बुकं पण ओले होतं होतात.
पूर्ण दप्तर, पूर्ण पुस्तकं ओले झाले आहेत तुझे.
हां हां.
सतत पाणी गळते का?
हो.
बरं.
मी मोहम्मद साबीर शेख बशीर सौदागर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मुऱ्हा समिती अध्यक्ष असून हे जिल्हा परिषद शाळा मुऱ्हाचं बांधकाम झालेलं आहे. पन्नास लाखाचं एस्टिमेट होतं ह्या चार बिल्डिंगचं. तर त्यावेळेस राठोड साहेब इंजिनियर होते आणि
किती वर्ष किती वर्ष झाली आपली शाळा बांधकामला?
हे दीड एक वर्ष झालं आणि दीड वर्षात ते राठोड साहेब इंजिनियर होते आणि अजिंक्य घोगरे हे कॉन्ट्रॅक्टर होते चिंचोलीचे.
दीड वर्ष झालं. आणि कॉन्ट्रॅक्टर होतं. बरं.
आता त्यांना वारंवार सूचना देऊन की बा पाणी गळते पाणी गळते, तर त्यानं एक रूमचं फ्लोरिंग केलं
कोण कुठं कुठं फ्लोरिंग केलं?
एका शाळेच्या खोलीच्या वर.
हां हां.
पण त्या फ्लोरिंग एवढं निकृष्ट दर्जाचं केलं त्यानं की ते पहा, ह्या फ्लोरिंगले सहा महिने झालेले आहेत, पण हा फ्लोरिंग एकदम किती चांगलं दिसते हे तुम्हीच आता स्वतः पाहून घ्या. पूर्ण हातानं हा निघत आहे, निव्वळ रेतीत आणि सिमेंट टाकून दिलं त्याच्यावर.
की
असं हे काम हे अजिंक्य घोगरेनं केलेलं आहे. आणि कॉन्ट्रॅक्टर अजिंक्य घोगरे चिंचोलीचे, इंजिनियर राठोड साहेब होते त्यावेळेस.
कॉन्ट्रॅक्टर कोण होते आणि इंजिनियर? आणि यांनी कुठल्याच प्रकारचं लक्ष दिलं नाही.
कुठल्याच प्रकारचं लक्ष दिलं नाही. एवढ्यानंतर त्यांना वारंवार सूचना दिल्या की सर पाणी गळते पाणी गळते, पण त्यानं उडाउडीचे प्रश्न उत्तर दिले. आता ते बदलून गेले इथून आणि त्याची साठगाठ असून म्हणूनच त्यानं हे अशा निष्कर्ष झाले.
आणि विद्यार्थ्यांना खाली बसायची व्यवस्था आहे का मग आता?
हो, बेंचावर बसतात, पाणी पुसून त्याच्या अंगावर पाणी टपकते पूर्ण.
पाणी टप विद्यार्थ्यांचे बेहाल होत आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.